पार्ट 2 टाका का सर? अपलोड करताना भूमिती सूत्र पार्ट 2.
चला नमस्कार मित्रांनो. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण लांबी आणि रुंदी बघितल्या होत्या. लांबी आणि रुंदीपासून किती सूत्र बनतात ते बघितलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पायपासून किती सूत्र बनतात आणि ते कसे बनतात ते बघणार आहोत. बरं, पण सर्वात आधी आपण काय करू, पाय का वापरतो आपण आणि हा पाय आला कुठून, कोणी आणला हा पाय, <clears throat> कोण आहे त्या पायचा सूत्रधार, कोण आणलंय त्याला, कोणी आणलंय त्याला गणिती विश्वात. तर बघा, <clears throat> पाय असं असतं ना, पाय आहे की नाही? हा, तर हा पाय <clears throat> Archimedes नावाचा हा होता बघा. आर्किमिडीज एक गणितज्ञ होता, ग्रीकचा, ग्रीस देशाचा गणितज्ञ आर्किमिडीज. कधी होता तो? 287 211 BCE मध्ये. BCE माहिती आहे ना, ईसा पूर्व आहे की नाही?
इसवी सन पूर्व, ईसा पूर्व.
तर 287 ला जन्म झाला होता त्याचा आणि 211 ला मृत्यू. तर हा जो आर्किमिडीज होता ना, याने काय केलं होतं माहिती आहे का? पृथ्वीवरून त्याला अशी संकल्पना आली, पृथ्वीवरून त्याला अशी संकल्पना आली की बाबा पृथ्वी आपली गोल आहे, आहे की नाही? मग पृथ्वीचं क्षेत्रफळ कसं काढायचं, पृथ्वीचा व्यास कसा काढायचा, पृथ्वीची परिमिती कशी काढायची. तर त्याने काय केलं माहिती का, असे छोटे मोठे असे गोल घेतले आणि त्याने विचार केला की यार ह्या कड्याचं परिमिती आणि याचं पूर्ण क्षेत्रफळ आपण कसं काढू. तर याला त्याने नाव दिलं परिधी, म्हणजे आपण काय बोलतो त्याला परिमिती, ठीक आहे. आणि याच्या सेंटरमधून जी अशी पूर्ण मध्यरेषा जाते त्याला आपण काय बोलतो, व्यास. हा व्यास. बघा तुम्हाला एक सांगतो मी, आता हा जो व्यास आहे ना, हा व्यास तीन व्यास बनून एक सर्कल बनतं, तीन व्यास मिळून एक सर्कल बनतं. व्यास आहे ना व्यास, तीन व्यास मिळून एक सर्कल बनतं. मग त्याने काय केलं माहितीये का, पूर्ण गणना केली आणि असं करून परिमिती भागीला व्यास करून त्याने एक अंदाजे किंमत काढली. काय किंमत काढली? 223 भागीला 71 ही किंमत काढली आर्किमिडीजने.
आणि त्याने ह्या गोष्टीला काय दिलं? पाय हे नाव दिलं. आता पाय हे काय आहे? ग्रीक जी वर्णमाला आहे, ग्रीक वर्णमालेतील 16वं अक्षर आहे ते. 16वं अक्षर आपलं काय आहे? पी आहे ना, आपलं पी आहे.
हम्म.
ग्रीक वर्णमालेतील 16वा अक्षर येते. तर त्याचे पहिले अक्षर कोणते आहेत? Alpha, beta, gamma, delta, lambda, ऐकलेत ना?
हा हा हा. हम्म.
तर हे त्याच्यातला त्या वर्णमालेतला 16वं अक्षर आहे पाय. आपण पण असे कुठल्याही वस्तूला ABCD नाव देऊन देतो ना, तसं त्याने याला पाय हे नाव देऊन दिलं. ठीक आहे. मग आता हा पाय, आपण आता व्हॅल्यू काय वापरतो पायची? 22/7 वापरतो किंवा 3.14 वापरतो, बरोबर? <clears throat> तर काय केलं माहितीये का, आपले जे भारतीय गणितज्ञ होते, तर भारतात पण खूप विद्वान लोक होते ना, तर भारतातले जे गणितज्ञ होते, काय नाव त्यांचं? आर्यभट्ट,
आर्यभट्ट.
आहे की नाही?
हो, आर्यभट्ट.
आर्यभट्टच होते ना?
हा.
आर्यभट्टने काय केलं माहितीये का?
युक्लिड आहे सर भूमितीचा.
कोण? मी पायची गोष्ट करतोय. ठीक आहे. तर आर्यभट्टने काय केलं माहितीये का, याला भाग दिला. 223/71 ला भाग देऊन बघा, भाग दिला बघा, 223/71 ला भाग देऊन बघा आणि 22/7 ला भाग देऊन बघा, थोडासा फरक येईल, बरोबर? 223/71 काय आली व्हॅल्यू? याची व्हॅल्यू काय आली? 3.1408.
3.1408.
पुढे याची 22/7 ची बघा,
3.1421. 3.1428.
22/7 ची काय ती माहिती का?
3.1428.
3.142857.
हम्म.
समान समान आहे का?
हा आहे.
नाहीये. अरे इथं बघ ना 08, इथं बघ 28.
पूर्ण सामान पाहिजे.
मग याने काय केलं होतं माहिती का आर्किमिडीजने? हे अंदाजे दिलं होतं, अंदाजे की बाबा पाय जो असेल ना पाय, तो त्या वर्तुळाची परिमिती आणि भागीला व्यास,
हम्म. व्यास.
ते मिळून पाय बनणार. मग आता आपल्याला माहिती की पायचं वर्तुळाचं क्षेत्रफळ काय?
पाय आर वर्ग.
पाय आर वर्ग. आणि परिमिती काय?
2 pi r.
2 pi, 2 pi r. मग आता हे 2 पाय आर कसं येतं बघा. आता ही परिमिती आहे, परिमिती भागीला व्यास काय असतो? व्यास म्हणजे काय असतो?
त्रिज्याचा अर्धा.
2 आर असतात ना त्याच्यात, 2 आर असतात ना, मग हा 2 आर व्यास 2 आर आहेत ना, बरोबर पाय.
हा. हा. बरोबर.
ठीक आहे, मग हा 2 आर इकडे भागीला तिकडे जाऊन गुणीला, मग परिमिती बरोबर काय होईल?
पाय आर.
2 पाय आर.
दोन पाय आर.
हे असं बनवलंय आर्किमिडीजने.
Okay okay.
ठीक आहे, मग आपण डायरेक्ट असं वापरू का 223/71 असं वापरू शकत नाही ना आपण.
हा.
त्यांनी दिले ग्रीकमध्ये वापरत असतील, पण आपले जे भारतीय गणितज्ञ होते त्यांनी आपल्याला याला डिस्क्राईब केलं आणि एक व्हॅल्यू दिली. आर्यभट्टांनी काय केलं, एक व्हॅल्यू दिली. काय व्हॅल्यू दिली? 3.14. तुम्ही 3.14 हे कॉमन घ्या. 223/71 केलं तरी 3.14 येतं, पहिले दोन अक्षर पॉईंट नंतर, आणि 22/7 घेतलं तरी 3.14 येतं पॉईंट नंतर. मग आता मी तुम्हाला काय सांगितलं की जो सर्कल असतो आपला, सर्कल हा 3 व्यासांनी बनतो. 3 व्यास. आता हा व्यास इथपर्यंत इथे येईल, असा इथून इथपर्यंत येईल आणि इथून इथपर्यंत येईल, पण इथे ही जागा वाचते. 3 व्यासने पूर्ण सर्कल होत नाही. मग ती जागा जी व्यासते ना ती वाचते ही 0.14 मुळे.
14 ने. Okay okay.
ठीक आहे, म्हणून आपण 3.14 घेतो. बरं, हे 3.14 कोणी सांगितलं?
अरे वा.
आर्यभट्टांनी. मग आता <clears throat> याच्यानंतर आला श्रीनिवासनन. ऐकलं ना श्रीनिवास नाव ऐकलंय ना? रामानुजन, श्रीनिवास रामानुजन.
हा, रामायण आहे. हा.
मग ते आले, त्यांनी काय केलं, तुम्ही बाई 3.14 पण घेऊ नका, 3.14 पण घेऊ नका, तुम्ही काय करा 3.14 घेऊ नका. श्रीनिवास रामानुजन हे आले आणि यांनी काय केलं, 22/7 वापरा, पायची व्हॅल्यू 22/7 वापरा. हा असा आलाय पाय आर्किमिडीज कडून ग्रीकमध्ये, मग ग्रीकमधून 3.14च्या स्वरूपात आर्यभट्टांनी आणलं आणि त्या 3.14च्या पुढे आपल्या रामानुजन साहेबांनी 22/7 मध्ये आणलं आणि ते आपल्यावर थोपून दिलं की जा रे डोक्यावर मारा, <laughs> पाय डोक्यावर मारा.
22चे 7.
<clears throat> मग चला आता या पायपासून किती सूत्र बनतात ते आपण बघू. ही थोडक्यात पायची माहिती होती. चला या आता पाय कसं काय आपलं डोकं खातात ते बघू. पाय भाई साहेब, लिहा लवकर लवकर. 2D 3D दोघं बघणार आहोत आपण, ठीक आहे. तर पहिली आकृती आहे वर्तुळ, याला आपण काय बोलतो?
वर्तुळ.
वर्तुळ. दुसरी आकृती आहे सिलेंडर.
सिलेंडर.
सिलेंडर त्याला काय बोलतो आपण?
बेलन.
बेल, लंबवृत्तचिती
लंब.
किंवा बेलन. बेलन ठीक आहे, तू सांगितलं तर आता बेलन घेऊ टाकू, ठीक आहे. आणि इंग्लिशमध्ये त्याला आपण सिलेंडर म्हणतो. म्हणजे कुठली पण अशी वस्तू,
हा.
कुठली पण अशी वस्तू म्हणजे सिलेंडर, बेलन, लंब, है ना, लंबवृत्तचिती. बर, मग ही लंबवृत्तचिती कशी येते दिसते ना आकृती?
हा.
इथे पण पाय लिहून घ्या दुसऱ्या सूत्राला पण, इकडे पण पायचाच रोल आहे. बघा आता सूत्र कसं बनतं,
Okay.
Pi R pi R pi R pi R pi, सगळ्या ठिकाणी पाय आर कॉमन आहे.
Common.
आता मला सांगा वर्तुळाची परिमिती,
Two pi.
परिमिती काढताना काय करू आपण? फक्त 2 पाय R आहे की नाही, कारण एका व्यासाने पूर्ण सर्कल कव्हर होतो आहे की नाही, म्हणजे तीन व्यास मिळून ते सर्कल बनतं, म्हणून आपण 2 आर म्हणून 2 घेतलं, 2 पाय आर परिमिती आली.
Two pi. हो.
आता क्षेत्रफळ
पाय आर वर्ग.
पाय आर वर्ग, आरचा वर्ग. लंबवृत्तचितीकडे या, इथे काय करायचंय,
Pi r.
CSA माहिती आहे ना?
हा.
आता ज्यांना CSA माहिती नाही त्यांनी याच्या आधीचा व्हिडिओ बघून घ्या. ठीक आहे. CSA काय भानगड आहे?
Curve surface.
Curve surface area. मग आता हा कर्व सरफेस एरिया मला सांगा, परिमिती काय वर्तुळाची?
2 pi r.
2 पाय आर. मग इथे दोन सर्कल दिसतात आहे, दोन वर्तुळ दिसतात आहे, आहे की नाही?
हा.
पण इथे कुठली गोष्ट जास्त म्हणजे ऍड केली आहे?
Height.
Height add केली आहे, बरोबर. इथे हाईट ऍड केली आहे ना, मग इथे फक्त हाईट टाकून द्या.
Pi r height.
आलं का?
हा.
परिमिती काय होती? 2 पाय आर,
2 pi r h. Okay okay हो.
बरोबर. लंबवृत्तचितीला काय करायचंय? जे वर्तुळाची परिमिती आहे ना 2 पाय आर, त्याला फक्त एक जोडून द्यायचं याला, लंबवृत्तचितीला. ठीक आहे. आता TSA कडे या. आता मला सांगा वर्तुळाचे क्षेत्रफळ किती आहे?
पाय आर वर्ग.
पाय आर वर्ग. याचा कर्व सरफेस एरियामध्ये ऐका ना, हे जे आलं हे काय आलं? ह्या वर्तुळाचं फक्त हे वाला भाग,
वक्र.
हा वक्र पृष्ठफळ. पण याच्यामध्ये जर मी या दोघा वर्तुळांचं क्षेत्रफळ टाकून दिलं
वर्ग होईल.
होऊन जाईल का?
होऊन जाईल.
टाका बरं याच्यात 2 pi r,
2 pi r h, 2 pi r h
वर्ग
2 pi r h plus pi r वर्ग.
वर्ग. पाय आर वर्ग. हा हा.
ठीक आहे. मग आता बघा <coughs> पाय आर पाय आर कॉमन आहेत,
हम्म.
पाय आर निघून जाईल बाहेर, आहे की नाही?
हो. एच.
कंसात एच अधिक हा एक आर, 2 पाय आर.
Pi r pi r common झालं ना.
वर्ग आहे ना?
दोन सर्कल आहेत ना आपले, हा एक आणि हा एक,
हा.
दोन सर्कल आहेत ना. एका सर्कलचं क्षेत्रफळ किती आहे? पाय आर वर्ग. मग दोन सर्कल आहेत ना, मग 2 पाय आर वर्ग.
2.
मग ह्या याच्यात काय केलं आपण, CSA मध्ये दोन सर्कल जे दोन वर्तुळ होते त्यांचं क्षेत्रफळ ऍड करून दिलं. टोटल काय झालं? 2 पाय आर कंसात एच प्लस आर. हे काय आहे? TSA
पूर्ण.
आहे की नाही? काय झालं मग? 2 पाय आर आणि कंसात एच प्लस आर. समजतंय का?
हो.
कर्व सरफेस एरिया सारखा होता, तसाच तसा होता. त्याच्यामध्ये काय केलं आपण? टोटल सरफेस, टोटल म्हणजे काय? खालचा एक सर्कल आणि वरचा एक सर्कल, म्हणजे ही आकृती आहे समजा. पहिला आपण काय केलं, CSA मध्ये कर्व सरफेस एरियामध्ये फक्त एवढा एवढा भाग घेतला आपण, एवढा, वरचा आणि खालचा भाग नाही घेतला. पण जेव्हा टोटल सरफेस एरिया काढतो तेव्हा टोटल सरफेस एरियामध्ये हा पण भाग येईल, हा आणि हा, हे दोघं पण भाग येतील. मग वर्तुळाचं क्षेत्रफळ माहिती आहे आपल्याला, पाय आर वर्ग आहे. मग या वर्तुळाचे क्षेत्रफळ पाय आर वर्ग आणि खालच्या वर्तुळाचं क्षेत्रफळ पाय आर वर्ग. किती वर्तुळ झाले? दोन. मग हे दोन इथं आपण ऍड केले आहे की नाही? मग CSA मध्ये दोन वर्तुळाचं क्षेत्रफळ ऍड केलं तर दोन पाय आर बाहेर निघला, इथं पण दोन पाय आर होता, इथं पण दोन पाय आर होता, पाय आर आपण कॉमन घेतला बाहेर, हा एच इथे आणला आणि पाय आर वर्ग होता ना म्हणून तो एक आर इथं आला.
ओके ओके.
ओके, समजला? बर, लिहून घ्या. व्हॅल्यूम पण घेऊन टाकू आपण. हा व्हॅल्यूम बघा आता. व्हॅल्यूम काय? वर्तुळाचं क्षेत्रफळ काय?
Pi r.
काय वर्ग.
पायर वर्ग.
पाय आर वर्ग, बरोबर. आणि याचं क्षेत्रफळ काढायचं म्हटल्यावर याच्यात काय जास्त ऍड होतंय?
हाईट.
हाईट. झालं. हे काय झालं?
घनफळ.
घनफळ आहे की नाही?
हो.
या.